नमस्कार, मी प्रणिता बोरसे, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. आता बातमी आहे गौरी गर्जे आत्महत्या प्रकरणाची. गौरीची आत्महत्या नाही तर आमच्या मुलीला मारलंय. गौरीच्या डोक्यावर पोटावर जखमा होत्या. गौरीच्या आईवडिलांनी हे आरोप केलेत. SIT स्थापन करून माझ्या मुलीला न्याय द्या अशी मागणी गौरीची आई करते. दोन आरोपी अजूनही मोकाट असल्याचं गौरीच्या वडिलांचं म्हणणं आहे. तर गौरी पंकजा मुंडेचा पीए अनंत गर्जेची पत्नी. गौरीच्या आईवडिलांकडून हे आरोप करण्यात आलेले आहेत. आपल्या मुलीला मारलेला आहे असा आरोप त्यांनी केला आहे.
नाही, जे जे सत्तेत असतील, विरोधी पक्ष असतील, त्यांना मुली आहेत ना साहेब, एकच मला मुलगी आहे का एवढी? सगळे कुणी ज्यांच्या हातात सत्ता असेल, जर सत्ताधारी विरोधक कुणी असेल त्यांनी काम म्हणजे हे ते आम्हाला न्याय द्यावा, आमच्या मुलीला न्याय द्यावा. 2021ला त्यांनी एका मुलीबरोबर त्याचा मी रिपोर्ट बी शेअर केला, मुलीने पाठवून ठेवला होता, पण मला सांगितलं की बा कोणाला सांगू नका. आणि आपली सायन्स बीडच नाही, सगळ्या महाराष्ट्र हिंदू धर्मात मुलगी एकदा दिली म्हणजे गेली. त्यामुळे तिने आम्हाला दडपण दिलं की पप्पा माझा संसार उद्ध्वस्त होईल, तुम्ही सांगू नका. आणि आनंद ते ज्योतीचा मालक होता आरोपी आता सध्याचा, त्यांनी सांगितलं की मी आत्महत्या करीन, तुला मारीन. मग त्या धाकामुळे आम्ही कोणाला सांगितलं नाही. आणि 2 महिन्यापूर्वी त्याला ते कागद मिळून आला. मग मला सांगा, मी जर एखादा गुन्हा केला तर माझ्या मिसेसला कळलं असा तर कागद ठेवील का? म्हणजे याचा उद्देश तिला टॉर्चर बी करणं होता, पण ती एवढी स्ट्रॉंग होती, तेवढं वाचून तेवढं करून सुद्धा ती तिथंच राहिली म्हणली.
SIT तपासणी झाली पाहिजे. SITच्या मार्फत SITनेच खरोखर तिला न्याय भेटणार आहे. कारण हे बाकीचा माझा विश्वासच नाही आहे. कारण त्या आनंदचे 2 मोबाईल असताना एकच मोबाईल जप्त केलेला आहे, एक मोबाईल त्याच्याकडं जप्त केलेला नाही आहे. आणि पारदर्शकता काहीच नाही आहे. काय तुमचं काय 2-3 दिवस झाले ना हे होऊन सगळं, काहीच नाही आहे. कोण काय करतंय कोण काय करत नाही काहीच नाही. SIT शिवाय कळणारच नाही आपल्याला काय होणार आहे ते.
गौरी गर्जे आत्महत्या प्रकरणी मंत्री पंकजा मुंडेंनी पालवे कुटुंबियांची भेट घेतली आहे. गौरी पंकजा मुंडेंचा पीए अनंत गर्जेची पत्नी. गौरीची हत्या झाल्याचा कुटुंबियांचा आरोप आहे. पंकजा मुंडे यांनी बीडच्या शिरूर तालुक्यातील पिंपळनेर येथील गौरीच्या गावी तिच्या आईवडिलांची भेट घेतली आहे.
माझं ऐका, मी तुम्हाला एक सांगते, पोलीस कसे असतात, पोलीस जिथं कुठेही पुरावा नाही अशा सुद्धा केस शोधत असतात. ते तुमच्या मनात, मला एक सांगा, त्या पूर्ण पृथ्वीवर कोण दुसरी बाजू घ्यायला का माझ्या सगळं कोण म्हणायले का त्याचं बरोबर आहे का चूक आहे? त्यांना तपास तर करू दिलं पाहिजे ना. पण एक दिवसात काय होणार आहे?